कशा प्रकारे कामा याचा
सोहळा कसा तुम्ही?
एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला शिवजयंती महोत्सव या ठिकाणी ठाण्यात आपण करणार आहोत. दर गेली अठरा वर्षे हा उत्सव या ठिकाणी आपण करत आहोत. सकल मराठा समाज ठाणे शहर व मराठा क्रांती मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने हा उत्सव आपण करतोय. सकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा तलावपाळी या ठिकाणाहून या शिवज्योत सन्मान रॅलीची सुरुवात होणार आहे आणि या शिवज्योत सन्मान यात्रेतून ठाणे शहरातील व ठाणे शहरातील बाहेरील लोक, मराठा बांधव आणि इतर समाजातील सर्व, म्हणजे महाराजांच्या ज्या अठरा पगड जातींवर ज्या महाराजांनी आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्या अठरा पगड जातीतील समाज बांधव, युवक युवती या रॅलीत उपस्थित राहणार आहेत. यामध्ये प्रमुख आपण आठ फुटांची छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनाची मूर्ती असेल, ती त्या जीपवर असेल. त्यानुसार दरवर्षीप्रमाणे त्या रॅलीमध्ये जवळजवळ सातशे ते आठशे बाईक असतील, रिक्षांच्या जवळजवळ दीडशे रिक्षा असणार आहेत. प्रत्येक रिक्षावर शिवजयंती निमित्त जे काही स्टिकर आहेत ते ठाणे शहरात आपल्याला बघायला भेटतील आजपासून, तेही आहेत. त्यानंतर महिलांचा चांगल्या प्रकारे यामध्ये सहभाग असणार आहे. त्यानंतर ही रॅली ठाणे शहरातील कॅसल मिल सर्कल तलावपाळी सुरू होणार, टेंभी नाका, कॅसल मिल सर्कल, माजिवडा, घोडबंदर रोड, सावरकर नगर, लोकमान्य नगर, त्यानंतर महानगरपालिका परिसर चंदनवाडी येथून स्टेशन परिसरातून गावदेवी मैदान ते तलावपाळी येथील अश्वरूढ पुतळ्यापर्यंत या रॅलीचे समापन होणार आहे. त्यानंतर दुपारी तीन वाजता महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित केलेला आहे. तीन ते चार हा हळदी कुंकू समारंभ चालणार आहे. पाच वाजता सायंकाळी ठीक पाच वाजता इतिहासकार व प्रमुख व्याख्याते विश्वंभरजी शिंदे साहेब यांचं आपण व्याख्यान ठेवलेलं आहे, जेणेकरून ठाणे शहरातील युवा पिढीला महाराजांनी केलेलं कार्य आणि मावळ्यांनी आपल्या केलेले शिलेदारांनी एक एक केलेलं कार्य त्यांची माहिती पडावी, माहिती असावी. त्यानुसार हे चांगलं एक व्याख्यान ठेवलेलं आहे. त्या व्याख्यानानंतर सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत जवळजवळ नव्वद कुस्त्या या ठिकाणी होणार आहेत. त्यापैकी वीस कुस्त्या या महिलांच्या आहेत आणि सत्तर साठ ते सत्तर कुस्त्या आहेत त्या पुरुषांच्या होणार आहेत. त्यामध्ये नेपाळचे आपले कुस्ती पैलवान थापा, देवा थापा एक प्रसिद्ध कुस्ती पैलवान आहेत, ते येणार आहेत. यामधून आमचा एकच असा मेसेज आहे की सर्व ठाणेकरांना व युवक युवतींना की आपण आज जी संस्कृती अनुभवतोय मोबाईलद्वारे अथवा मॉलमध्ये जाऊन जे काही आपण करतोय त्या गोष्टी करण्यापेक्षा आपण मराठी मातीतल्या खेळाकडे वळावं. त्यानुसार आपल्या ज्या म्हणजे महाराजांनी जे काही स्वप्न बघितली होती हिंदवी स्वराज्य स्थापन करताना, त्यानुसार आपण नक्की चालतोय का, यावर आपलं काय मन आहे मत आहे याबद्दल आपण अभ्यास करावा, त्यासाठी हे व्याख्यान ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही पूर्ण नियोजन सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा ठाणे शहर यांच्या वतीने केलेलं आहे.
पुरस्कार कोणाकोणाला?
पुरस्कारामध्ये आम्ही आता सांगितलं सहा पुरस्कार आहेत. त्यामध्ये आम्ही एकूण सिमरन धमू समुद्रे शैक्षणिक क्षेत्रात डॉक्टर झालेले आहेत, त्या त्यांनी डॉक्टरकी मिळवली आहे. त्याचबरोबर लक्ष्मण बेलगोजी जे सामाजिक क्षेत्रात त्यांनी काम केलेलं आहे चांगलं. त्याचबरोबर इतिहासकार शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात का चांगलं काम केले असे अधिक एक परिवहन क्षेत्राचे अधिकारी आहेत, अष्टपैलू व्यक्तिमत्व विश्वंभरजी शिंदे यांचं व्याख्यान आहे, त्यांनाही पुरस्कार देणार आहोत. त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रात पैलवान रंगराव पाटील जे महापालिका कामाला आहेत, परंतु कुस्ती क्षेत्रात त्यांनी खूप काम केलेलं आहे चांगलं, त्या खेळाडूंना घडवणं, त्यांचा रोजगार उपलब्ध करून देणं, अशा प्रकारे चांगली कामं केली, त्यांना आम्ही पुरस्कार देत आहोत. त्यात विशेष सन्मान चितळ सर मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई आहेत किशोर साळुंके, त्यांचं एक चांगलं काम आहे त्याबद्दल. आणि समाज क्षेत्रामध्ये चंद्रकांत बागल, सी पी बागल या आम्ही मान्यवरांना या ठिकाणी पुरस्कार देणार आहोत. मराठा भूषण पुरस्काराने आम्ही त्यांना सन्मानित करणार आहोत.
आणि सध्या या जे पोलीस शिपाई आहेत त्यांनी मध्ये तुमच्या लक्षात असेल तर मोठा एक त्यांनी ड्रग्सचा साठा पकडलेला, म्हणून आम्ही त्यांचा सन्मान करतो. तर एक महिन्यापूर्वी पकडला त्यांनी, या पोलीस शिपाईने पकडलेला, तो आम्हाला अभिमान आहे.
कशा प्रकारे कार्यक्रम असणार?
सर्वप्रथम सकल मराठा समाजाच्या वतीने मी सर्व पत्रकार बांधवांना आणि ठाण्यातील तमाम नागरिकांना, शिवप्रेमींना सहस्ने जय जिजाऊ, जय शिवराय. आपला मराठा क्रांती मोर्चा ठाण्याचा एकोणीसशे सोळाला जो चा दोन हजार सोळाला जो चालू झाला, त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी आपण शिवजयंती उत्सव मोठ्या आनंदात, उत्साहात साजरा करत आहोत. सकल मराठा समाज ठाणे यांच्या वतीने हा साजरा होत आहे आणि प्रत्येक वेळेला आपण शिवज्योत सन्मान यात्रा संपूर्ण ठाण्यामध्ये शिवजयंती मनामना, शिवजयंती घराघरात हा संदेश घेऊन पोचत असतो. त्याप्रमाणे सकाळीच सुरुवात आपण शिवज्योत सन्मान यात्रेने करणार आहोत. त्यानंतरचे प्रो जे कार्यक्रम आहेत ते मैदानावरती होणारे कुस्त्यांचे कार्यक्रम आहेत. अजून मराठा समाजाचे जे मान्यवर लोक आहेत, ज्यांनी मराठा समाजासाठी किंवा इतर समाजासाठी भरघोस आपलं का कार्य केलेलं आहे, आपलं झोकून आयुष्य झोकून देऊन ज्यांनी समाजाला न्याय देण्याचं काम केलं, अशा लोकांचा आपण यावेळेला मराठा भूषण म्हणून सत्कार करणार आहोत आणि तो प्रत्येक वर्षी होतो. पण ह्या वेळेला शैक्षणिक क्षेत्रात डॉक्टर सि सिमरन धनंजय समुद्रे, सामाजिक क्षेत्रात लक्ष्मण बेलगोजी, इतिहासकार, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी एक अष्टपैलू व्यक्तिमत्व विश्वंभर शिंदे, क्रीडा क्षेत्रात पैलवान रंगराव पाटील, तर विशेष सन्मान चितळसर मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई किशोर साळुंके आणि सामाजिक क्षेत्रात चंद्रकांत प्रभाकर बागल, सी पी बागल यांना आपण मराठा भूषण या सन्मानाने सन्मानित करत आहोत.